नमस्कार, मी महेंद्र आडवळे, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपण आजच्या काही ठळक घडामोडी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या विचारातून प्रभावित होत तसेच सतत समाजातील सर्वच घटकातील लोकांसाठी काहीतरी वेगळे करण्याची तळमळ असणारे नेतृत्व बल्याणी येथील रहिवासी व मनसे उपविभागीय अध्यक्ष सरफराज तथा मुन्ना शफीक रईस यांनी दोनशेच्या आसपास कार्यकर्त्यांसह भाजपात जोरदार प्रवेश केला आहे. नुकताच आमदार नरेंद्र पवार यांच्या कल्याण येथील कार्यालयात त्यांचं स्वागत व सत्काराचा कार्यक्रम जोरात पार पडला. सतत काहीतरी वेगळे करण्याची तळमळ व गोरगरीब लोकांना मदतीचा हात देणारे व सामाजिक कार्य करण्याची धडपड असणारे व कुणासाठीही तात्काळ मदतीचा हात देणारे सरफराज तथा मुन्ना रईस यांनी सोळा फेब्रुवारीला बल्याणीतील उरुसाच्या दिवशी भाजपात अधिकृत प्रवेश केला होता. या दिवशी आमदार नरेंद्र पवार यांनी रईस यांनी बल्याणी गावाच्या विकासासाठी मागणी केली असता पीर बाबाचा दर्ग्यासमोर एक करोडचा निधी देणार असल्याची घोषणा केली. यावेळी मुन्ना रईस यांच्यासोबत त्यांचे शेकडो खंदे कार्यकर्त्यांनी देखील भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला. नुकताच सव्वीस मार्च रोजी आमदारांच्या कार्यालयात मनसे व शिवसेनेच्या शेकडो भाजपात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे आमदार नरेंद्र पवार यांनी यथोचित सत्कार व स्वागत केले. सरफराज मुन्ना रईस यांच्यासोबत कासिम गुजर, शादान गुजर, साजिद रईस, असलम गुजर, मोहसिन तथा पाप्पा पाकुर्डे, मुसा रईस, जाकीर गुजर, इजाज खान, एहसान शेख, गुड्डू शेख व इतर दोनशेच्या आसपास कार्यकर्त्यांसह आमदार नरेंद्र पवार यांची भेट घेऊन त्यांच्या हस्ते सत्कार स्वीकारला. यावेळी ठाणे जिल्हा विभागीय सरचिटणीस राजाभाऊ पातकर, नगरसेवक अर्जुन भोईर, रमेश कोनकर, शक्तिवान भोईर, संतोष शिंगोळे, विनायक भगत, सुभाष पाटील, काशीनाथ भगत, शुभम भगत हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेशाची बातमी परिसरात पसरतात व्यापारी संघाचे अध्यक्ष संतोष भोईर, नगरसेवक दया गायकवाड व इतर कार्यकर्त्यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. लवकरच त्यांच्या विभागीय भाजप कार्यालयाचा उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम भाजपाचे मंत्री, खासदार व आमदार यांच्या हस्ते पार पाडणार असल्याचे मुन्ना रईस यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि जाहिरात असं ना, एकावर एक फ्री असं ना, एकावर एक फ्री. हो, आज मुन्ना बरोबर जकी पाकुर्डे यांनी देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे आज भाजपची ताकद तिथे डबल ट्रिपल चौपटीने वाढलेली आहे. त्याबद्दल आज मी या दोन्ही नेत्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतो.
कासिम शेठ गुजर हे देखील आज दोघांना आशीर्वाद असलेले नेते, दोघांच्या मध्ये दुवा असलेले नेते. हा बरोबर ना?
अरे एक फोटोग्राफर अजून पाठव, इकडे फोटो निघत नाही आहे.
हा, म्हणून मला माहिती आहे ना.
हो हो. अरे हा, मला असं वाटतं यांच्याकडे मला घ्यायला लागतील मोबाईलमधनं.
त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीची ताकद, आज भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला करता करता वाढवायची तर आतापर्यंत या भागामध्ये विकास हा दुर्लक्षित झाला.
हो हो, त्यांचा व्हॉट्सअप नंबर घेतो. हो.
विकास कधीच पुढे दिसला नाही. रस्ते नाही, गटर नाही, पाणी नाही, बस नाही आणि टॅक्स मोठा आकारायचा अशा प्रकारचा अन्याय या भागातल्या सगळ्या नागरिकांवरती होतोय.
छान येतात माझे फोटो, छान येते मस्त.
आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध उठून खरं तर या सगळ्या भागातल्या नागरिकांनी ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कम उभं राहायचंय.
नाही, त्याचं काम आहे तो काम करतो.
कारण त्या भागामध्ये.
फार मोठी.